नमस्कार, मी BBS news नेटवर्कमधून भरत गोस्वामी बोलतोय. आता आज आपल्याबरोबर सुधीरदास महंत प्रारंभ मंदिराचे ट्रस्टी आहे. आज आपण सिंहस्थ कुंभमेळ्याच्या विषयासंदर्भात आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत.
नुकताच प्रयाग येथील कुंभमेळा हा संपला आहे. आपण जाणत आहात, अत्यंत भव्य दिव्य असं आयोजन प्रयाग येथे झालं आणि साधारणतः 13 जागतिक रेकॉर्ड, वर्ल्ड रेकॉर्ड त्या ठिकाणी झाले. त्यातला जो प्रमुख रेकॉर्ड आहे तो असा आहे की सुमारे 65 कोटी लोक यांनी प्रयागला भेट दिली. म्हणजे भारताच्या ऑलमोस्ट 50% लोकांनी तिथे भेट दिली आहे. आणि आपण सर्व जाणत आहात की 2027ला नाशिकला कुंभमेळा भरतोय. त्या दृष्टीने महाराष्ट्राचं प्रशासन, कलेक्टरेट्स, त्याचप्रमाणे नाशिक म्युनिसिपल कॉर्पोरेशन, सर्व आमचे आखाडे हा कुंभमेळा अतिशय सुंदररित्या, सुनियोजितरित्या सुसंपन्न व्हावा. जसा उत्तर प्रदेश सरकारचा गौरव त्या ठिकाणी वाढला, योगी आदित्यनाथ यांच्या लौकिकांमध्ये मोठी भर पडली, तसेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचप्रमाणे नाशिक म्युनिसिपल कॉर्पोरेशनचे आमचे सर्व अधिकारी, कलेक्टरेट्स आणि महाराष्ट्र शासन यांच्या लौकिकामध्ये भर पडावा या दृष्टीने आम्ही सर्व प्रयत्नशील आहोत. ज्या ज्या म्हणून सूचना आहेत, आम्ही महाराष्ट्र शासनाला ज्या ज्या सूचना कलेक्टरांच्या मार्फत, आयुक्तांच्या मार्फत दिल्या, तर त्याचं मी स्वागत करू इच्छितो की जवळपास 95% आसपास सर्व सूचना या मान्य झालेल्या आहेत. आणि त्यातल्या म्हणजे मला असं वाटतंय की महानगरपालिकेची, कलेक्टरेटची आणि राज्य शासनाची एक मोठी टीम प्रत्यक्ष प्रयाग या ठिकाणी जाऊन पाहणी देखील करून आली आणि तिथले काय काय विषय होते, नाशिकला काय काळजी घ्यावी लागेल. थोडासा भौगोलिक जो फरक यामध्ये पडतो तो असा आहे की प्रयाग कुंभमेळ्याच्या संगम गंगा आणि यमुना याच्या ज्या बँक्स आहेत, याचे जे किनारे आहेत, हे अत्यंत विस्तृत आणि मोकळे. त्या मानाने आपल्याकडे गोदावरी भर शहरामध्ये वाहते, तिच्या काठावरती जी स्पेस आहे ती फारच कमी आहे. त्याचप्रमाणे आज सुमारे 1600 एकरमध्ये प्रयागला कुंभमेळा हा भरला होता. नाशिकला त्या मानाने जागा खूपच कमी आहे.
500 एकरच जागा
अगदी ओढून ताडून आपण सगळं जरी घेतलं तरी 500 एकरच्या पुढे आपण जात नाही. आमची मागणी होती की कायमस्वरूपी जागा ही महानगरपालिकेने ॲक्विजिट करून ठेवावी, तर त्याच्यावरती आज उद्या महाराष्ट्र शासन निर्णय घेईल. सुचारू रूपाने सगळ्या गोष्टी चालल्या आहेत. थोडासा पालकमंत्र्यांचा प्रश्न मागे पुढे झाला आहे. अर्थात तो प्रशासनाचा आणि मुख्यमंत्र्यांचा प्रश्न असल्यामुळे डिसिजन मेकिंगवरती काही फारसा फरक पडणार नाही असं मला वाटतं. आणि निश्चित खात्री आहे मला की आमचे सर्व अधिकारी पोलीस खात्यासह अगदी हा उत्कृष्टरित्या कुंभमेळा करतील आणि महाराष्ट्राच्या लौकिकात भर पडेल यात संशय नाही.
महाराज, आता आपण जर मध्ये बघितलं असेल की पालकमंत्री ह्या विषयावरती बराच गदारोळ चालू आहे, कारण मागच्या 12 वर्षापूर्वीचा जो महाकुंभमेळा झाला यामध्ये पालकमंत्र्यांनी आपले साधू संत आणि महंतांना विश्वासात न घेता फक्त प्रशासकीय राजवट म्हणजे एक प्रकारचा कुंभमेळा नव्हता तर तो राजकीय आखाडा झाला होता. याच्यामुळे सगळे संत महंत नाराजी व्यक्त केलेली आहे. तर याबद्दल आपण कशा पद्धतीने बघताय?
नाही, काय होतं की आदरणीय गिरीश महाजन साहेब कुंभमेळा मंत्री आहेत. म्हणजे पालकमंत्री आज जरी नाशिकला नसला तरी गिरीश महाजन साहेब कुंभमेळ्याचे मंत्री असल्यामुळे बहुधा त्या प्रश्नामुळे आडकाठी होणार नाही. वेळावेळेला काय झालं होतं की काही अधिकारी नवीन असल्यामुळे ती जी एक रेकटेक असते आखाड्यांची एक तरीका आपण म्हणूया, त्यामध्ये थोडा फरक झाला होता. विशेषतः पोलीस खात्याचा जो एक प्रमुख ऑब्स्टिकल झाला होता आणि त्यांनी जसं काही कर्फ्यू नाशिकमध्ये लावला आहे अशा पद्धतीने स्थानिक लोकांनाही बाहेर येऊ दिलं नाही आणि एक भीतीचं वातावरण झालं.
भीतीचं वातावरण
आणि जे पार्किंग प्लेस ठेवलेल्या होत्या त्या शहरापासून खूप दूर होत्या आणि पहिल्या कुंभमेळ्याला ही प्रचंड अडचण झाली. आणि म्हणजे मला तर असं वाटतंय की एक 5-6 लाखाच्या आसपास ते पहिलं शाही स्नान आवरलं, त्यापैकी 2.5-1 लाख तर आमचे साधूच असतील.
चालतं,
तर थोडीशी गडबड झाली होती, पण काही डिसिजन जे आहेत ते आपण चुकांमधनं प्रशासनाच्या सारख्या चुका न दाखवता आपण चुकामधनं शिकलं पाहिजे आणि त्या चुका टाळायच्या असतात असं माझं मत आहे. आणि त्या चुका ताबडतोब आपण दुसऱ्या शाही स्नानाच्या वेळेला आपण त्या सुधारल्या आणि अनुभवातनं आपण शिकलो आणि अत्यंत सुंदररित्या पुढची जी 2 शाही स्नानं होती ती सुचारू रूपाने पडली.
अनुभवातून सुधारलं.
म्हणजे माझ्या असा 1.5 कोटीच्या आसपास त्यावेळेला सगळी मंडळी स्नानाला आली. तर या गोष्टी ऑब्व्हियस असतात. आपण एकाच गोष्टीवरती टीका टिप्पणी न करता सारखं आपण दुग्धक्षीर न्याय म्हणजे दूध आणि पाणी एकत्र असेल तर आपण फक्त दूध घ्यावं आणि पाणी सोडून द्यावं अशी नजर आपण जर ठेवली. आणि आता आमची सर्व तरुण संत महात्मे मंडळी आहेत. आमचाही आता हा नाशिकचा तुम्ही म्हटला तर माझा स्वतःचा वैयक्तिक चौथा कुंभमेळा आहे आणि आज आम्ही सर्व प्रशासनाच्या सहकार्याने हा कुंभमेळा आपण निश्चित चांगला करू, नाशिकच्या लौकिकात भर पाडूया.
आता आपण बघितलं असेल प्रयागराजच्या कुंभमेळ्यामध्ये आपले मुख्यमंत्री योगी आदित्यनाथजी हे यजमान अध्यक्ष म्हणून ते असतात, तर त्याच पद्धतीने आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पण यजमान अध्यक्ष म्हणून आपल्याला उपलब्ध झाले पाहिजे. आणि ह्यावेळेस थोडंसं नाराजी असे व्यक्त करण्यात आले की यजमान अध्यक्ष म्हणून मुख्यमंत्र्यांनी सगळ्या साधू संतांना प्रयागराजला जाऊन आपल्या कुंभमेळ्याचं निमंत्रण दिलं गेलं पाहिजे होतं, पण ते झालं नाही. याबाबत थोडंसं साधू संतांमध्ये आखाड्यांमध्ये आपली नाराजी आहे, याबाबत आपण काय म्हणू?
वास्तविक पाहता ती ज्या स्टेट्सला कुंभमेळा भरत असतो, जसं आता महाराष्ट्रामध्ये भरतोय, तर त्या मुख्यमंत्र्यांनी, त्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी नाशिकला कुंभमेळा आहे ही परिपाठी आहे आमंत्रण देण्याची. त्यामध्ये काय झालं होतं, वास्तविक पाहता मध्यंतरी कुंभमेळ्याच्या प्रयागच्या कुंभमेळ्यामध्ये जी अपेक्षित गर्दी होती त्याच्या 2 पट गर्दी झाली. त्यामुळे एक असं झालं होतं की बाबा VIP लोकांनी जास्ती तिथे येऊ नये आणि त्या गडबडीमध्ये देवेंद्रजींचा आपल्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचा दौरा हा मागे पुढे झाला आणि ते आमंत्रण राहून गेलं. परंतु आदरणीय गिरीश भाऊंनी मुख्यमंत्र्यांच्या वतीने सांगितलं की आम्ही नाशिक कुंभमेळा होण्याच्या आधी सर्व संत महात्म्यांना प्रत्यक्ष जाऊन आमंत्रण देऊ. त्यामुळे तो जो एक काही एक परंपरा खंडित झाली होती तर ती पुन्हा आपण एस्टॅब्लिश करण्याचा प्रयत्न करू. मगाशी मी सांगितलं की आपल्याला चुकांकडे जास्ती लक्ष न द्यायचं, त्या चुका सुधारण्याकरता लक्ष द्यायचं आहे.
नाही, आता मी सुद्धा हा पाचवा कुंभमेळा बघत आलो आहे, पण एक बघितलं गेलं की आपल्याकडून सतत चुकाच घडत आल्या आहेत. आपण चुका झाल्यानंतर त्याच्यातून काही शिकत नाही, हे शिकलं पाहिजे असंच आज तरी मला ह्या कुंभमेळ्याच्या निमित्ताने प्रशासनाला सांगू इच्छितो. कारण हा प्रशासकीय आखाडा नव्हे, हा साधू संत महंतांचा कुंभमेळा असतो आणि कुंभमेळा याचा शब्दाचा अर्थ फार वेगळा असतो. आणि आपल्याकडे पालकमंत्री सुद्धा हे फक्त आणि फक्त निधी ह्या दृष्टिकोन ठेवूनच त्याच्यावर जी जी स्पर्धा चाललेली आहे ती बघायला मिळते. आणि दुसरी बाजू असे की प्रत्येक जिथं कुंभमेळा भरतो तिथं एक मंत्री 12 वर्ष काम करत असतो, 12 वर्षासाठी त्याचं ते काम असतं. तो हा कुंभमेळा 1 वर्ष 2 वर्षासाठी त्याचं नियोजन करणं हे म्हणजे सर्कसच होणार लागेल आणि त्यामुळेच कुठेतरी आपण नेहमी चुका घडत असतात. तर याच्या पुढे सुद्धा असंच प्रथा पडले पाहिजे की एक मंत्री हा त्याच्यावर स्पेशल नेमणूक झाली पाहिजे आणि त्यांनी 12 वर्षे या कुंभमेळ्यासाठी काम केलं पाहिजे असं मला वाटतं. महाराज, आपलं काय होतं याच्यावरती?
नाही, आता <clears throat> असं आहे की त्या दृष्टीने तुम्ही म्हणताय तो मुद्दा बरोबर आहे. इतर राज्यामध्ये तशी प्रोव्हिजन आहे. तिथे जे काही कुंभमेळा एक मंडळ बनवलेलं असतं, त्याला आपण महाराष्ट्र शासनाला त्याबाबत विनंती केली होती आणि महाराष्ट्र शासनाने ती विनंती मान्य केल्यामुळे अर्थात राजकीय गोष्टी ह्या घडत असतात. आता आपण जाणत आहात की या प्रयागच्याच कुंभमेळ्याच्या आधी समाजवादी पार्टीने जे काही राजकारण केलं होतं त्यांनी तर तिथे पालकमंत्री हा मुस्लिम दिला होता. त्यामुळे आता तुम्ही सांगा की हिंदूंचा सर्वोच्च मोठा मेळावा आणि मुलायम सिंग सारखं सरकार तिथे समाजवादी पक्षाचं असलेलं, त्यांनी एक मुस्लिम गार्डियन मंत्री दिला, तर हे चुकीचं आहे. तर तसं तर आपल्या महाराष्ट्रात नाही आहे. ठीक आहे, काही गोष्टीच्या बाबत आपण हे करूया, परंतु माझा विश्वास आहे की देवेंद्र फडणवीस आणि संबंधित
यजमानपद त्यांनी स्वीकारलं असं आपल्याला वाटतं का?
निश्चितच देवेंद्रजी यजमान स्वीकारतील, स्वीकारलेला आहे आणि हा मुद्दा अतिशय चांगल्या रीतीने पुढे चालेल.
आपल्याला निश्चितच आनंद होईल तर मुख्यमंत्री साहेबांनी काही वर्षापूर्वी नाशिक हे दत्तक घेतलं होतं आणि आता त्याच पद्धतीने कुंभमेळ्याचं सुद्धा यजमानपद त्यांनी घेऊन निश्चित वेगळ्या स्वरूपाच्या नियोजनासाठी त्याचा मोठा त्याच्यावरती भर पडणार आहे. आपल्या सोबत महंत सुधीरदास महाराजांनी आज या संदर्भात मनमोकळ्या गप्पा मारल्या. मी आपल्या BBS news network तर्फे त्यांचे खूप खूप आभारी आहे, धन्यवाद व्यक्त करतो.
धन्यवाद, धन्यवाद. जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम.